श्री गणेशाय नमः. Hanuman Chalisa. Hanuman Chalisa एक कविता आहे. चालीसा म्हणजे 40 चौपाईपासून बनवलेली कविता होय. ही कविता बजरंगबली हनुमान यांना समर्पित आहे. हनुमान चालीसामध्ये हनुमानजीच्या गुणांचे, त्यांच्याद्वारे केलेल्या कठीण कार्याची नोंद उत्तम प्रकारे या कवितेद्वारा रचना केली आहे. भगवान श्रीराम यांना अतिप्रिय असणारे हनुमान एक भक्त आहे, पण साक्षात देवाधिदेव महादेव यांचा अवतार आहे. रामायणामध्ये आपण देव आणि भक्त यांचे सुंदर नातं बघतो किंवा वाचतो. हनुमान चालीसाचे पठण केल्याने भक्तांचे संकट दूर होतात, म्हणून भक्त या रचनेला संकटमोचन हनुमान चालीसा असे देखील उल्लेख करतात. प्रसिद्ध कवी व संत गोस्वामी तुलसीदास यांनी हनुमान चालीसा व रामचरितमानस या दोन प्रसिद्ध कवितांची रचना केली आहे. या दोन्ही ग्रंथांना हिंदू धर्मात खूप मान्यता दिली जाते. ओम श्री गणेशाय नमः. हे पवन कुमार, मी तुमचा ध्यान करत आहे. तुम्हाला माहीतच आहे हे की मी बुद्धीने तसेच शरीराने निर्मल आहे. तरी तुम्ही आमच्यावर कृपा करावी. मला बल, बुद्धी, विद्या आणि ज्ञान द्या. माझ्या दुःखांचा अंत तसेच विकारांचा नाश करा. मी श्री गुरु महाराजांच्या चरणाच्या धुळीचं स्मरण आपल्या मनात करत आहे आणि प्रभू श्रीराम यांच्या कीर्तीचं वर्णन करत आहे. यामुळे धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार फळांची प्राप्ती अवश्य होईल. हे हनुमंता, तुमची सदैव जय असो. समुद्राच्या अथांग व्याप्तीप्रमाणे तुमचं ज्ञान व गुण आहेत. हे कपीश्वर, तुमची जय असो. स्वर्गलोक, भूलोक, पाताललोक या तिन्ही लोकांमध्ये तुमची कीर्ती पसरलेली आहे. हे श्री रामाचे दूत, देवी अंजनीचे पुत्र, पवनपुत्र, तुमचे बल अतुलनीय आहे. हे महावीर बजरंगी, तुमचा पराक्रम विशेष आहे. तुम्ही कुमतीला दूर करता. ज्यांची बुद्धी निर्मळ आहे त्यांच्या सोबत असता. तुमचं शरीर स्वर्णासारखं तेज आहे. तुम्ही सुंदर वस्त्र, कानात कुंडल तसेच तुमचे केस कुरळे आहे. तुमच्या हातात वज्र व ध्वज आहे. मुंजीमध्ये घातलेले जनेऊ तुमच्या खांद्यावर सुशोभित आहे. हे केसरी नंदन, तुम्ही भगवान शिवशंकर यांचे अवतार आहे. तुमच्या पराक्रमाची व यशाची कीर्ती संपूर्ण जगात आहे. तुम्ही प्रत्येक प्रकारच्या विद्यामध्ये गुणी व चतुर आहात. प्रभू श्री रामचंद्र यांच्या कार्यासाठी तुम्ही सदैव आतुर आहात. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या कथा तुम्ही नेहमी ऐकता. राम, लक्ष्मण, सीता तुमच्या मनात निवास करतात. माता सीता यांच्या भेटीसाठी तुम्ही सूक्ष्म रूप धारण केला तर बिकट रूप धरून लंकाला जाळली. विशाल रूप धारण करून तुम्ही असुरांचा संहार केला. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या कार्याला सफल करण्यासाठी हातभार लावला.
संजीवनी नावाची बुटी आणून तुम्ही लक्ष्मणचे प्राण वाचवले. आनंदाने प्रभू श्रीराम यांनी तुम्हाला मिठी मारली, तुमची प्रशंसा केली व तुम्हाला आपला प्रिय भाऊ भरत समान मानले. तुमचे यश सहस्र तोंडाने गाण्यासारखे आहे, असे म्हणत प्रभू श्रीराम यांनी तुम्हाला पुन्हा मिठी मारली. श्री सनक आदी ऋषी, ब्रह्मदेव, इतर ऋषी, नारद मुनी, देवी सरस्वती, शेषनाग हे सगळे तुमचे गुणगान करतात. यमराज, कुबेर, दिग्पाल, कवी, विद्वान हे सगळे पूर्णपणे तुमचे गुणगान गाण्यासाठी असमर्थ आहेत. तुम्ही सुग्रीव यांना राजा श्रीराम यांच्याशी भेट करून दिली. या तुमच्या उपकारामुळे सुग्रीव यांना राजपदाची प्राप्त झाली. तुम्ही दिलेल्या युक्तीचे विभीषण यांनी पालन केले, यामुळे त्यांना राजपद मिळाले. ही गोष्ट जगजाहीर आहे. जो सूर्य 1000 योजना इतक्या अंतरावर आहे की त्याला पोहोचायला युगे लागतात, तो सूर्य गोड फळ समजून गिळला. प्रभू श्री रामचंद्र यांनी दिलेली अंगठी तोंडात धरून तुम्ही अथांग समुद्र कसा ओलांडला? जगामध्ये असणारे कठीण आधी कठीण काम तुमच्या कृपादृष्टीने सहज होऊन जातं. प्रभू श्रीराम यांचे तुम्ही द्वारपाल आहात. तुमच्या आज्ञेशिवाय कोणीही प्रभू श्रीरामपर्यंत प्रवेश करू शकत नाही. जे कोणी तुमची शरणागती घेतो त्याला कसलीच भीती राहत नाही. जेव्हा तुम्ही रक्षण करता आहात तर तो सदैव आनंदी असतो. तुमच्या तेजला तुमच्याशिवाय कोणी दुसरं थांबवू शकत नाही. तुमच्या हुंकाराने तिन्ही लोकात हाहाकार होतो. जिकडे महावीर हनुमान तुमचे नाव घेतात तिकडे भूतपिशाच जवळ येऊ शकत नाही. हे हनुमंता, तुमचा जप केल्यानंतर सगळे रोग दूर होतात, दुःख दर्द तुम्ही हरवून घेतात. हे हनुमंता, जो कोणी मन, कर्म, वचनाने तुमचे ध्यान करतो त्यांचे पूर्ण संकट तुम्ही दूर करता. सगळ्या तपस्वी व श्रेष्ठ राजा श्रीराम यांचे सर्व काम तुम्ही सहजच करून टाकले. तुमच्याजवळ जर कोणी मनोरथ इच्छा प्रकट केली तर तुम्ही त्याचे निश्चितच योग्य फळ देता. चारी युगात म्हणजे सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग मध्ये तुमच्या प्रतापाची चर्चा आहे. सगळ्या जगात तुमची कीर्ती उजागर आहे. तुम्ही साधू संतांचे रक्षण करते आहात, असुरांचा विनाश करता. प्रभू श्रीराम यांचे तुम्ही लाडके आहात. तुम्ही अष्टसिद्धी व नवनिधीचे दाता आहात. या वरदानाची प्राप्ती तुम्हाला जानकी माताकडून मिळाली आहे. तुमच्याकडे सगळ्या दुःखांचा नाश करणाऱ्या या राम नावाची औषधी आहे. तुम्ही सदैव रघुपती राम यांचे सेवक आहात. तुमचे भजन केल्याने भक्त श्रीराम यांना देखील प्राप्त करू शकतात. भक्तांचे जन्मजन्मांचे दुःख दूर होऊ शकतात. तुमची भक्ती केल्याने अंतिम काळी भक्त श्रीराम यांच्या वैकुंठधामाला जातो. या जन्मात जो हरिभक्त म्हणून जाणला जातो. हे हनुमंता, तुमची भक्ती केल्यानंतर दुसऱ्या कोणत्याही देवाची भक्ती करण्याची आवश्यकता नाही. केवळ तुमच्या भक्तीने सर्व सुखांची अनुभूती होते.
जे भक्त सदैव बलवीर हनुमान यांचे गुणगान करतात त्यांचे आयुष्यातील संकटपीडा मिटून जातात. हे हनुमान गोसाई, तुमचा सदैव जय जयकार हो, जय जयकार हो, जय जयकार हो. श्री गुरुदेव यांच्याप्रमाणे तुमचीही कृपादृष्टी सदैव माझ्यावर असू द्या. जो भक्त 100 वेळा हनुमान चालिसाचे पठण करेल त्याची सर्व बंधनातून मुक्तता होईल व त्याला महासुखाची प्राप्ती होईल. जे कोणी हनुमान चालीसा वाचेल त्याला सिद्धी प्राप्ती होईल. या गोष्टीचे साक्षी स्वयं महादेव आहेत. श्री तुलसीदास म्हणतात की मी नेहमीच श्रीहरीचा चेला आहे. हे नाथ, तुम्ही माझ्या हृदयात नेहमीच निवास करा. हे पवनपुत्र संकटमोचन मंगलमूर्ती हनुमान, तुम्ही राम, लक्ष्मण, सीता यांच्यासोबत माझ्या हृदयात निवास करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय श्रीराम, जय हनुमान. माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.